राम राम मंडळी, आपण पाहतात NAVKRANTI AGRO channel आणि याच्यामध्ये आपण जे अपोलो ट्रॅक्टर आहे गुढीपाडव्याची ऑफर दिलेली आहे आणि ह्या ऑफरचा फायदा घेण्यासाठी आपले शेतकरी बांधव दूरवरून आले, तर सर्वप्रथम त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं आपल्या ह्या दुकानामध्ये सहर्ष स्वागत पंढरपूरमध्ये. तर कुठून आला, नाव सांगा सर्वप्रथम आणि येण्याचं कारण काय घडलं किंवा किती दिवस काय तुम्ही ट्रॅक्टर बुकिंग केला होता, नाव सांगा अगोदर.
माझं नाव विश्वासराव गणपती सपाटे पाटील, मुक्काम पोस्ट कांदे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
शिराळावरनं तुम्ही आला?
हो हो.
बरोबर आहे. मग ह्याच्या अगोदर कुठं हा ट्रॅक्टर बघितला का तुम्ही?
ह्याच्या अगोदर बघितलं नाही, तुमच्या व्हिडिओ मार्फतच बघितलं आहे. ह्याच्या अगोदर कुठं आमच्याकडे काही नाही आहे, पहिल्यांदाच बघतोय.
बर बर, बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, पहिल्यांदाच ट्रॅक्टर बघितला आणि व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टर घ्यायचा याचा निर्णय त्यांनी घेतला. आज सांगली शिराळा हे पंढरपूरपासून नाही म्हणलं तर 150 किलोमीटर आहे आणि तिथून हे आपले दादा आलेले आहेत. सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही एकटेच आलात?
हो हो, एकटे झालं.
ट्रॅक्टर घ्यायला दुसरे अजून घरचे कोण आले नाही?
नाही आली, नाही आली. हे दोघं आहेत.
मुलं किती आहेत आता? दोन मुलं आहेत.
हां.
मग आता ऊसाची शेती असेल तुमच्याकडे?
ऊसच आणि भात, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही.
ऊस आणि भात. तर ऊसामध्ये हा आपला ट्रॅक्टर एकच नंबर चालतो आणि छोट्या शेतकऱ्याला हा दोन बैलाची कामं करणारा ट्रॅक्टर आपण शेतकरी बांधवांसाठी हा बनवलेला आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो सांगतो की ग्रीव्ज कंपनीचं स्टँडर्ड असं इंजिन वापरलेलं आहे आणि 20 HPचा गिअरबॉक्स वापरून हा अपोलो शुगर किंग हा जो तुम्हाला ब्रँड दिसत आहे शुगर किंग, हा ट्रॅक्टर आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपले दुसरे एक शेतकरी बांधव या आपल्या दुकानाला आलेले आहेत, त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, कारण एका दिवशी आपल्याला 10-10 ट्रॅक्टर देणं शक्य होत नाही आणि म्हणूनसाठी आपण अगोदरच ट्रॅक्टर त्यांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ते आपले शेतकरी बांधव आले आहेत, त्यांचं दादांचं नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
संभाजी त्र्यंबकराव बोबडी.
गाव कुठलं?
बोबडी टाकळी, तालुका जिल्हा परभणी.
परभणीहून आला तुम्ही?
परभणी.
ह्याच्या अगोदर आला होता?
नाही, पाहायला आला तुम्ही ट्रॅक्टर. हां, पहिल्यांदा पाहायला आलतो तर.
पहिल्यांदा पाहायला आले होते. हां,
आणि आता खरेदी करायचं न्यायलाच.
पण पहिल्यांदा बघायला आले आणि आज ते घेऊनच निघालेले आहेत ट्रॅक्टर, स्वतः गाडीच्या सोबतच जाणार आहेत. येताना कसं एसटीनं आला का?
हो, ST आलो.
एसटीनं आलेले आहेत आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये गाडी बोलवून त्यांना आपली तर पोस्ट डिलिव्हरी आहे आणि त्या मार्फत आपण त्यांना घरपोच ट्रॅक्टर, रोटर. आता ह्याच्यामध्ये काय काय भेटलं तुम्हाला?
आम्हाला याच्यासोबत रोटर, पाच फणी पेरणी यंत्र, फनपाळी आणि ट्रॅक्टर.
तर मित्रांनो बघा, नवक्रांतीमध्ये आपण काय करतो की फक्त ट्रॅक्टर शेतकऱ्याला देऊन चालत नाही, तर त्याच्यासोबत त्याला लागणारी अवजारं सुद्धा आपण निर्माण केली आहेत, बनवलेले आहेत आपल्या वर्कशॉपला आणि आपण स्वतः ते अवजारं बनवत असल्यामुळं आपण शेतकरी बांधवांना ट्रॅक्टरसोबत ही अवजारं सुद्धा या ठिकाणी देत आहोत. उदाहरणार्थ आता हे ट्रॅक्टर जर एखाद्या शेतकरी बांधवांनी घेतला असेल तर त्यासाठी त्याच्याबरोबर चालणारा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर असेल, फनपाळी औत वखर असेल, त्यानंतर रेझर असेल आणि पुढं बंपर वेट असेल, अशा प्रकारचे सगळी अवजारं आपण ह्या शेतकरी बांधवांनी देत आहोत आणि देणार आहोत. तर मित्रांनो, आता एक 4-5 दिवसावर गुढीपाडवा आलेला आहे, तर तुम्ही सुद्धा जर ट्रॅक्टर बुकिंग केला असेल तर बुकिंग करा, नसेल केला तर बुकिंग करा आणि जर पूर्ण पैसे घेऊन यायचे असेल तरीसुद्धा तुम्ही या आणि अगोदर मात्र बुकिंग केला तर आम्हाला ट्रॅक्टर उपलब्ध करता येतो. एखाद्या वेळेस काय होतं, ट्रॅक्टर असतो, बाकीचे अवजारं नसतात आणि म्हणूनसाठी सगळं आम्हाला तो मेळ जमवावा लागतो आणि म्हणूनसाठी हे ट्रॅक्टरला अगोदर आम्ही बुकिंगसुद्धा घेत असतो. तर त्यांच्यासोबत सुद्धा आपले त्यांचे मित्र आलेले आहेत. कोण आहेत ते?
मेवणी.
मेहुणे आहेत. तर त्यांचंही दादांचं नाव जाणून घ्या. दादा, नाव सांगा.
पांडुरंग गुलाबराव मगर, राहणार कसर, पोस्ट ते आपलं तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हां हां, बर. ते त्यांचे मेहुणे आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आले. त्यांचं तुमचंही दादा सहर्ष स्वागत करतो आपल्या पंढरपूरमध्ये. आणि आपल्या इथून एक 8 किलोमीटर गोडाऊन आहे, तुम्ही बघितलं असेल गेल्या वेळेस गोडाऊनला.
हो, बघितलं.
तर त्या गोडाऊनमध्ये आपले जी काही कंपनीचे सगळे ट्रॅक्टर वगैरे अवेलेबल असतात, अवजार असतात, तर त्यांना तिथून आपण डिलिव्हरी देणार आहे. तुम्हाला सुद्धा आज इकडं बघितलं तर कुठं कोणचं गाव मला परभणी आणि इकडं सांगली शिराळा, तर दोन्हीतलं अंतर 700-700 किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. तर एवढे कस्टमर आपल्या पंढरपूरला दुकानला येत असतात. पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांतीला भेट द्यायला विसरायचं नाही, कारण ते नेहमी हेच लक्षात ठेवून येत असतात आणि सगळी वस्तू बघतात. आज तसंच पाहण्यासाठी सुद्धा आपले हे दादा आलेले आहेत. दादा, नाव कुठलं तुमचं? गाव कुठलं?
आमचं गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
मिरजगाव. हा, नाव काय?
नितीन सातव.
नितीन सातव सर असतील. तुमचं नाव दादा?
कचरू गणपत सातव.
सातव. तर हे दादा कुठून आलेत बघा, नगरवरून. तर नगर मधून त्यांना आपण ही पॉवर विडर खरेदी करायचं आहे. तर हे सातव दादा असतील. तर तुम्ही सुद्धा या मित्रांनो आणि बघा. आमचं असं म्हणणं आहे की आता तुमच्या तिकडे परभणीत दिलाय का आम्ही ट्रॅक्टर? नाही दिला. पण आता ह्या दादांना आपण असं सांगू की तुमच्या भागात जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही डेमो दाखवचाल का?
हा, डेमो नक्की दाखवणार ना, मुद्दाम दाखवणार डेमो आम्ही.
हां, तर दादांना आपण वचन घेतलेलं आहे दादांचं, यांचं सुद्धा शिराळावाल्यांचं वचन घेऊ.
कोणी कोण.
हा ट्रॅक्टर फक्त काय करायचा, तुम्ही डेमो दाखवणार का त्या भागात?
हो हो, दाखवू की.
तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न सर्व्हिसचा. बरेच शेतकरी बांधव म्हणत असतील की इतक्या लांब आम्ही जर ट्रॅक्टर घेतला तर जर समजा काय बिघड झाला, घोटाळा झाला, तर असे प्रश्न बऱ्याच माझ्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये घोळत असतील आणि मग इथंच कुठं तर घेऊया ट्रॅक्टर असं सुद्धा वाटत असेल. तर मित्रांनो, लक्षात घ्या आणि ऐका, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जे काही ट्रॅक्टरचे मिस्त्री आहेत ते मिस्त्री आम्ही हायर केलेले आहेत. त्या मिस्त्रींचं आणि आमचं कॉन्टॅक्ट झालेलं आहे आणि ते कॉन्टॅक्ट नंबर आम्ही तुम्हाला देऊ की त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅक्टरबद्दल कुठलीही अडचण येऊ देणार नाही मित्रांनो. आणि म्हणूनसाठी सर्व्हिसच्या बाबतीत NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला सर्व्हिससुद्धा भेटेल. पुन्हा एकदा ऐका, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी जरी ट्रॅक्टर घेतला असेल तर त्यांना सर्व्हिस मात्र आम्ही देत असतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला करा की जेणेकरून नवनवीन तुम्हाला असेच व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.